नमस्कार मित्रांनो, Savali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, इकडं सावलीचा कंपनी जॉईन करण्याचा पहिला दिवस आहे आणि सारंग खूप खुश आहे, पण Savali जराशी टेन्शनमध्ये. तर Savali बोलते, काय झालं, तुम्ही काय एवढं खुश आहे? त्यावरती सारंग बोलतो, माझी एवढी गोड बायको आहे म्हणल्यानंतर मी खुश होणारच ना माझ्या बायकोसाठी, असं सारंग बोलतो. मग सारंग बोलतो, तुला काय झालं एवढं शांत व्हायला? तर यावरती Savali बोलते, अहो मला खूप टेन्शन आलं आहे. तर सारंग बोलतो, काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत. मग ती बोलते, काय ना तुम्ही दिले ना मला ती सी एफ ओची पोस्ट. त्यावर ते सारंग बोलतो, काय कोणती पोस्ट? तो सी एफ ओ नाही ग, C M O. C M O म्हणजे चीफ मार्केटिंग ऑफिसर. त्यावरती Savali बोलते, हो का, हां तेच तेच मला म्हणायचं आहे, पण ते नक्की काय करायचं आहे, काय त्या पोस्टचं काम काय आहे ते तर मला सांगा. तर सारंग बोलतो, हे बघ आपण ना कंपनीमध्ये भरपूर प्रोडक्ट्स बनवतो, मग आपण सगळ्या लोकांना सांगत सुटणार आहे का आमचे हे प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्स आहेत? त्यासाठी काय होतं, आपण त्यांना सांगितल्याशिवाय त्यांना कळत नाही, ते काय आपल्याला विचार येणार आहेत का तुमचे कोणते प्रोडक्ट्स आहेत म्हणून. मग आपल्याला मार्केटिंग करावं लागतं, ते प्रोडक्ट्स कोणते आहेत त्यांच्यापर्यंत कळवावं लागतं. मग यावरती Savali बोलते, हो का, मग असं आहे का हो, मग आमच्या गावात का नाही एक नारायण तात्या होते, ते ना काय करायचे, त्यांच्या गाडी होती एक टुकडूक आणि त्यावर ते भोंगा लावायचे, मग ते त्यांचे काय आयुर्वेदिक औषधं वगैरे काय साबण असतील त्याचं ते मार्केटिंग करायचे, तसंच का? त्यावरती सारंग बोलतो, थोडंसं तसंच, पण कसं आहे आपण जगभर नाही ना फिरणार भोंगा लावून, असं तिला चेष्टेने बोलतं. त्याच्यासाठी ना काही गोष्टी आहेत त्या करायला लागतात. तर Savali बोलते, मला हे कसं जमणार हो? तर त्यावरती सारंग बोलतो, काळजी करू नको, हे बघ माझाही पहिला दिवस होता, मलाही जमत नव्हतं, जमायला लागलं ना तसं तुलाही जमल. त्यानंतर Savali आरशामध्ये बघून बोलत असते, खरंच मला जमेल का? आणि ती सी एम ओचा उच्चार करत असते, चीफ मार्केटिंग ऑफिसर, बापरे ह्याचं शब्दच एवढं अवघड आहे म्हणजे काम किती अवघड असेल असं ती मनामध्ये विचार करत असते. इकडे आपण पाहतो काय ऐश्वर्या जराशी शांत बसलेलं असते. हं, नील नीलबाबत कसं बोलायचं म्हणते, आता मला असं करावं लागेल, काय ना आता माझा हा इगो जरासं बाजूला ठेवावा लागणार आहे आणि ह्यांच्याशी जरासं मला नम्रतेने बोलावं लागेल, आयुषी आणि नीलशी, ह्या दोघांशी जरा ना मला शांततेत बोलावं लागेल, मला जरासं माझा रागावर कंट्रोल ठेवावं लागणार आहे, त्याशिवाय काही उपयोग होणार नाही, नाहीतर मला या घरामध्ये पूर्वीचं स्थान काही भेटणार नाही, असं विचार करत असते. चल ऐश्वर्या थोडीशी शांत, कम डाऊन, चल ट्राय करूया असं बोलते ना. आता जाते नील शेजारी. नील नील शेजारी जाते, ती डायरेक्ट काय करते, नीलचं पायच धरते. हे पाहून नीलला आश्चर्य वाटलं असेल का? नाही, कारण त्याला नक्कीच माहिती आहे आपली बायको किती ढोंगी आहे. त्यावरती ऐश्वर्या बोलते, नील खरंच मला माफ कर ना, माझी खूप मोठी चूक झाली, मला आई सांगायच्या की तू प्रामाणिकपणे काम कर, तुला घरामध्ये खरंच चांगली पोझिशन भेटेल, पण माझं हे सगळं हिरावलं रे, खरंच मला माफ कर, मी आत्तापर्यंत खूप चुका केल्या नील, पण हा शेवटचीच हं, मला खरंच तू माफ करशील का, असं नीलचं पाय धरून ती बोलत असते. आता मात्र नीलला समजतं हिचं हे चाललंय ढोंग. तो लगेचच बोलतो, ऐश्वर्या हे तू कुणाही समोर करू शकतेस, पण माझ्यासमोर हे तुझं नाटक चालणार नाही. मी तुला पुरता ओळखून आहे. मग ऐश्वर्या डायरेक्ट नीलचा पाय धरलेला पायच ढकलून देते आणि वरती जाऊन बसते. मूर्ख, हां काय रे, तुझं पाय धरून माफी मागितली तरी तुला कमी पडतं, आता काय तुला काय डोक्यावरती घेऊन नाचू काय मी, अशी नीला बोलते. बोलते तुझ्या ह्या असल्या वागण्यामुळे तर मी हे चुकत गेली आहे. मी जे हे झाली, माझी जी अवस्था ही झाली फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालं. तू असाच राहा की तुला कसली घरामध्ये किंमत नाही, कंपनीमध्ये किंमत नाही. तुझ्या हे असं हा तुझा इगो जो चालतो ना तो फक्त माझ्यासमोरच कसं रे दाखवतोस तू, जरा घरातल्यांच्या समोर दाखव ना तुझं हे बोलणं, रूप, हे ॲटिट्यूड तुझा. तर यावरती नील तिला काही बोललेला नसतो. त्यावरती ऐश्वर्या बोलते हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झाले. तुझं जर घरामध्ये पोझिशन असती तर मला माझी ही अवस्था झाली असती का, मला ही करायची वेळच आली नसती. असं ते सगळं खापर नीलच्या डोक्यावरती फोडते. तर नील शांत असतो आपला. नील शांतपणे उत्तर देतो, ऐश्वर्या हे तू जे ढोंग केलंस ते तू दोन मिनटं तर थांबवू शकलीस का गं? जे चांगलं बनायचं नाटक केलंस ते दोन मिनटं तुला पचवता आलं नाही. काय माहिती आहे का, खरेपणा आणला जात नाही, खरेपणा आतून येतो. आणि त्याच्यासाठी काय माहिती आहे का ऐश्वर्या, सहनशीलता लागते माणसामध्ये, सहनशीलता जी आपल्यामध्ये बिलकुल नाही ऐश्वर्या, समजलं तुला? त्यामुळं हे जी नाटकं आहे तू माझ्यासमोर केली नाहीस तर चालेल. आणि मी सांगितलेली कुठली गोष्ट तर तुला पटतच नाही, त्यामुळे मी काही तुला सांगायला येतच नाही, पण एक सा सांगावं वाटतं म्हणून सांगतो. हं, काय ना, तुला जर खरंच खरंच बदलायचं असेल तर आतून बदल, मनातून बदल, मनातून तुझं परिवर्तन कर, असं नील बोलतो. ऐश्वर्या मात्र आता रागाने तोंड फिरवून बसलेली असते, कारण तिला कसलंही नीलचं बोलणं पटलेलं नाही, कधी पटत नाही आणि कधी पटणारही नसतं. नील आपलं नम्रपणे सगळ्या गोष्टी सहनशीलतेपणे सांगत असतो, पण त्याच्या बायकोच्या काय डोक्यामध्ये काडीचाही फरक पडलेला नसतो. आणि ही मात्र आता फुगून तोंड वाकडी करून इकडं बसलेली असते. त्यानंतर आपण पाहतो काय, आता सावलीचा पहिला दिवस असतो कंपनी जॉईन करण्यासाठी आणि सगळे खुश असतात. यावरती अमृता हळदी कुंकू घेऊन सावलीला लावते आणि त्यानंतर बोलत असते सावलीला, Savali खरंच आज तुझा पहिला दिवस आहे ना, जा छानपैकी ना कंपनी जॉईन कर, मागची काही तू काळजी करू नको, असं अमृता बोलत असते. त्यानंतर खाली आई बाबा असतात आणि सारंगी असतो. Savali बोलते की आई माझा आज पहिला दिवस आहे, मला खरंच तुमचे आशीर्वाद पाहिजे. तर यावरती सारंगचे बाबा बोलतात, Savali आजचा तुझा पहिला दिवस आहे, मग कसं वाटतंय, छान वाटतंय का? तर आता Savali बोलते मला ना खूप टेन्शन आलं आहे, मला खूप भीतीही वाटत आहे, असं बोलते. ऐश्वर्या मात्र हे सगळं लांबून पाहत असते बरं का, त्यामध्ये ती काहीच कमेंट देत नाही, कारण तिला मात्र माहीत आहे तिला खूप राग आलेला असतो, पण ती काही बोलत नाही.
Savali जेव्हा म्हणते मला खूप भीती वाटत आहे तेव्हा तिलोत्तमा मॅडम म्हणतात, Savali एक गोष्ट लक्षात ठेव, ही फक्त पोझिशन नाही तर हे खूप मोठी जबाबदारी आहे, एवढं लक्षात ठेव. तर सारंगचे बाबा बोलतात, Savali आमचे आशीर्वाद नेहमीच तुझ्या पाठीशी आहे, तू काळजी करू नको. तर Savali त्या दोघांचे आशीर्वाद घेते आणि तिलोत्तमा मॅडमही बोलतात छान छानपैकी काम कर आणि तिला आशीर्वाद देतात. त्यानंतर Savali ही आभार मानते आणि बस उभा राहिलेली असते. तेवढ्यातच येतात आपले नील साहेब. नील बोलतात, Savali आज खऱ्या अर्थाने तू ऑफिशियल झालीस हं मेहेंदळे कंपनीची, हां आता आपण तिघे एकत्र जाणार आहोत आणि welcome our company असं बोलतो. त्यानंतर सारंगही हसतो. त्यानंतर तेवढ्यातच आपण पाहतो की तिथं आलेला असतो कोण, आपला बबलू शेठ. बबलू काय घेऊन येतो तर बॅग घेऊन येतो. मग सगळी बोलतात, सारंग बोलतो अरे आता कुठं घर सोडून चाललास का काय बॅग घेऊन? तो बबलू बोलतो तुमच्यासाठी सरप्राईज आहे, welcome Soham Chandrakant Mehndale असं बोलल्यानंतर मात्र सगळे खुश होतात आणि सोहमचं welcome करतात. सगळ्यांना ते सरप्राईज असतं कारण की कोणालाही माहीत नसतं की सोहम येणार असतो तो. तेवढ्यातच त्याची बायको पळत पळत येते तारा आणि सोहमला मिठी मारते सगळ्यांसमोर. त्यानंतर ती मिठी मारल्यानंतर सोहम बोलतो, कसे आहात तुम्ही सगळे, आई बाबा तुम्ही कसे आहात असं बोलतो. मग तो त्यावरती नील बोलतो की अरे सोहम तू तर मला वाटलं तर लवकर येशील, ती केस झाल्यानंतर तू एवढा वेळ का लावलास? त्यावरती सोहम बोलतो नाही मी तिथेच राहून ना एक म्युझिक शिकवत होतो आणि युरोपियन म्युझिक शिकताना मला सारंगदादानं मदत केली. त्यानंतर तो आईबाबांचा आशीर्वाद घेतो. तिलोत्तमा येते बोलते, कसं आहेस बाळा तू, खूप तुझी आठवण आली, खरंच छान वाटलं तू आलास म्हणून असं बोलत असते. इकडे Savali सारंग ही खूप खुश असतात कारण की आता सोहम घरी आला आहे आणि परत आणि घर फुलून गेलं आहे. त्यानंतर सोहम बोलतो काय नाही, कशा आहात तुम्ही सगळे, मी खरंच तुम्हा सगळ्यांना खूप मिस केलं. तर यावरती बबलू आपला बोलतो मी सगळ्यात जास्त तुला मिस केलं इथं, तुला सांगू का मी तारापेक्षा पण तुला जास्त मिस केलं असा ना बबलू बोलतो आणि सगळे त्यावरती हसतात. तेवढ्यातच तिथं राजकुमार येतो आणि सोहमला बघून थोडासा शॉक होतो कारण त्याला असं वाटतं ह्याला सगळं माहीत आहे का नाही, परत आणि इश्यू होईल का काय. त्यावरती मग आता आपला सोहम दादाच्या भेट घेतो, दादाला मिठी मारतो आणि नमस्कारही करतो. तर यावरती राजकुमार बोलतो बरं झालं, तुला माहीत आहे का सगळं? तर यावरती सोहम बोलतो दादा मला सगळं माहीत आहे, तू आलास घरामध्ये खरंच खूप छान वाटलं, मला बबलूनं सगळं सांगितलं गाडीमध्ये असं बोलतं. तर यावरती राजकुमार बोलतो ब त्या एक अर्थी बरं झालं, नाही तर मला खूप अवघडलं झालं असतं तुझ्यासमोर याला. तर त्यावरती सोहम बोलतो बस काय दादा असं काय आहेस का तू असं बोलतो आणि दादाला मिठी मारतो आणि दादाचं welcome करतो. तर त्यावरती राजकुमार बोलतो ठीक आहे मी गॅरेजवरून आलो ना संध्याकाळी मग आपण बोलू असं बोलून तो तिथून निघून जातो. त्यानंतर आपल्या ह्यांची मस्तपैकी बोलणी चाललेली असतात. तर तेवढ्यातच सोहम बोलतो अरे ऐश्वर्या वहिनी कुठं आहेत, दिसत नाहीत कुठे एवढ्या सगळ्यामध्ये. तर मग त्यावरती सगळे गप्प झालेले असतात, कोण काहीच बोलत नाही. तर आपली तारा बोलते चल ना सोहम आत फ्रेश हो, त्यानंतर मी तुला आत गेल्यानंतर सांगते सगळं. मग आता सारंग आणि हे दोघे कंपनीमध्ये जाण्यासाठी निघतात. तेवढ्यातच सो सारंग बोलतो की आता खूप छान वाटते, आता घर भरल्यासारखं वाटतंय, सो मला बरं झालं. तर यावरती तिलोत्तमा एक रहस्यमय वाक्य बोलते, अजून नाही पूर्ण झालेलं. मग सारंग बोलतो म्हणजे काय म्हणायचं आहे तुला, पण ती काय वाक्य पूर्ण करत नाही. ते बोलते काही नाही, वेळ आल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन असं बोलते. आता तुम्ही निघा ऑफिसला, वेळ होईल आज जायला असं बोलते आणि ते निघून जातात. इकडे हे दोघे बेडरूममध्ये आल्यानंतर तारा घट्ट मिठी मारते आणि बोलते, का रे सोहम, तू मला का आधी सांगितलं नाहीस, तू बबलूला सांगितलंस, मला का आधी सांगितलं नाहीस. जेव्हा तिलोत्तमा बोलते ना की ही उद्या बोलू, तेव्हा सारंगचे बाबा बोलायला आत्ता सांगून टाकायचंच ना. तर तिलोत्तमा बोलते नाही, वेळ आल्यानंतर मी सगळ्यांना सांगेन असं बोलते. मग इकडे आपण पाहतो एवढी खुश झालेली तारा बोलत असते, मला आधी सांगितलं असतंस तर मी पण आले असते ना तुला पिकअप करायला एअरपोर्टवरती. तर सोहम बोलतो नाही, मी जर तुला सांगितलं असतं तर तुला भेटीची ओढ लागली असती का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तुला एअरपोर्टवरती नव्हते भेटायचं, घरी भेटायचं होतं म्हणून मी सांगितलं नाही असं बोलतं. तर यावरती आपली ही खूप खुश असते. त्यानंतर बोलते माझ्यासाठी काय आणलंस का नाही तुकडून. तर सोहम बोलतो सांगितलं होतंस का मला काय आणायला. तर ती चिडते, काय रे सोहम सांगायला लागतं का. तर तो बोलतो आणले बाबा मी तुझ्यासाठी, असं करून बॅगमधून तर तिच्यासाठी आणलेलं गिफ्ट काढून देतो आणि बोलतो आवडलं का तुला. ती बोलते हो. त्यानंतर तो बोलतो तू खाली मला बोलली होतीस ना, वर गेल्यानंतर सांगते काय झालं ऐश्वर्या वहिनीचं. तर यावरती मग सगळा वृत्तांत झालेला आपली तारा मॅडम तिला सांगते की कसं कसं झालं, त्याने कसं त्या एका सरपंचाला पैसे दिले सारंगदादाचं प्रोडक्ट लॉन्च करू नये म्हणून, आणि मग हे घरातल्यांना समजलं, आई मग खूप रागवल्या, आई बोलल्या ह्या माणसाला ओळखतीस का, मग तिला वहिनीला कानफडत पण दिली आणि त्यानंतर सांगितलं की तुझा काही रूप कॉस्मेटिक कंपनीशी काही संबंध नाही असं बोल असं सगळं झालं आहे. हे सगळं झालेलं ताराना खूप टेन्शनमध्ये सांगत असते सोहमला. आणि वहिनीही बोललेली जे खोटं सगळं बोलले तिचं काय सगळं होतं ना ते सगळं बाहेर पडलं असं सांगते. त्यावरती तारा बोलते खरंच ना तू आत्तापर्यंत मला म्हणत होतास ना तू ऐश्वर्या वहिनीशी बोलू नकोस, तिच्याशी जास्त संपर्क ठेवू नको, पण मी कधीच तुझं ऐकलं नाही. तर यावरती सोहम बोलतो तू आईला काही सांगितलं नाहीस ना, नाही तर आई तुलाही घरातून बाहेर काढेल. तर यावरती ती बोलते नाही रे बाबा मी काही सांगितले नाही. तर सोहम बोलतो बरं ठीक आहे, मग तुला सांगू का मी तिकडे गेल्यानंतर एक छान टोन शिकलेला आहे आणि ना आपण दोघी मिळून ना त्याच्यावरती तुझ्या आवाजामध्ये ना लिरिक्समध्ये गाणं बनवू असं बोलतो. चल पटकन आवर, फ्रेश हो, आपण हे ना गाणं बोल बनवू असं बोलतो. आता मात्र झाली खोळंबना ताराची, कारण हे गाणं काही म्हणत नाही आपल्याला माहीत आहे, सोहमला कसं दाख सांगणार. आता ही मनातल्या मनात विचार करते की या Savali नं कंपनी जॉईन करून खूप मोठी चूक केली आहे, आता तिला खूप टेन्शन आलं आहे, आता ह्या सिच्युएशनला कसं फेस करायचं, कारण की ती गाणं म्हणू शकत नाही हे फक्त आपल्याला माहिती आहे, सोहमला कुठं माहिती आहे ना.
सोहम आता फ्रेश होण्यासाठी जातो आणि लवकरात लवकर गाणं शूट करूया असं बोलून तिथं निघून गेलं असतो. आता तारा मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. Savali तर कंपनीत गेली कसलाही न विचार करता, आता मी काय करू असं विचार करत असते. इकडे आपण पाहतो सावलीची मस्तपैकी welcome झालेलं असतं कंपनीमध्ये. स्टाफ मेंबरनी बुके देऊन तिचं welcome केलं असतं. Welcome Savali madam असं welcome केलेलं असतं. किरणही तिथे असते, बबलूही उभा असतो. सगळ्यांना नंतर नील येतो. नील बोलतो हा आपला स्टाफ आहे आणि आपला जो प्लांटच्या ऑफिसवरचे जो स्टाफ आहे तो नंतर मी तुला दाखवीन असं बोलतो. त्यानंतर म्हणतो हे सगळे मेंबर्स माहिती आहेत ना हे तुला. त्यानंतर तिथं लगेच आपला बबलू बोलतो मी माहिती आहे का Savali मॅडम तुम्हाला, मी ओळखीच आहे का तुमच्या, असं बोलतो. मग सगळे हसायला लागतात. त्यानंतर बबलू बोलतो बस चला नवीन साहेब आले आहेत ना, जावा आपापल्या कामाला लावा असं बोलून सगळ्यांना तिकडून पाठवून देतो. नंतर आता सारंग तर खूप खुश झालेला असतो, कारण की आता Savali त्याच्या केबिनमध्ये बसणार असते. मग Savali खुश झालेली असते. त्यानंतर Savali विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहत राहिलेली असते आणि आजचा माझा पहिला दिवस हा विचार करत असते आणि सारंग सरांनी बुके दिलेलंही तिनं घेतलेलं असतं. नंतर सारंग बोलतो का काय झालं आहे तुला? तर Savali म्हणते आता खरी मला खूप भीती वाटत आहे. तर सारंग बोलतो एक गोष्ट लक्षात ठेव, नदीत पडल्याशिवाय पोहायला येतं का? शिकशील तूही पोहायला, काळजी करू नको आणि मी आहेच ना तुझ्यासोबत, काही होणार नाही, तू काही टेन्शन घेऊ नको असं ना सावलीला बोलतं. तर सावलीला खरंच आज ते केबिनमध्ये आल्यानंतर आपली पोझिशन पाहिल्यानंतर आपल्याला हे काम जमणार का नाही हे भीती वाटणे स्वाभाविक स्वाभाविकच आहे ना, आणि तिला ती वाटतच असते. नंतर सावलीला सारंग मात्र खूप छान समजावून सांगतो, तू काळजी करू नको, सगळ्या गोष्टी तुला जमतील, मी तुझ्यासोबत आहे असं तिला समजावून सांगत असतो. तर Savali बोलते एक गोष्ट लक्षात ठेवाल का तुम्ही, माझं काय चुकलं वगैरे तर मला नक्की सांगाल हं तुम्ही, कारण की तिला आठवत असतं कसं माईनी तिची चूक झाली होती म्हणून तिला मारलं होतं, हे आठवून तिला खूप भीती वाटलेली असते. आणि जेव्हा ती तिच्या चेअरवरती बसते तेव्हा ती बोलते अहो माझं जर काय चुकलं तर तुम्ही नक्की मला सांगाल ना, माझी चूक सुधरून द्याल ना? तर सारंग बोलतो सांगेन पण आणि रागवेन पण. तर Savali बोलते नाही, थोडंसं रागवा पण जास्तीत जास्त समजावून सांगायचा प्रयत्न करा. तर सारंग बोलतो हो चालेल, मी तुला ना समजावून सांगेन, काळजी करू नकोस तू, आणि थोडंसं रागवेन असं बोलतो. आणि Savali मात्र मनामध्ये खुश असते की आता मी नवीन जबाबदारी हातामध्ये घेतलेली आहे आणि माझा विठ्ठल नक्कीच माझ्या पाठीशी आहे आणि ती जबाबदारी मला पूर्ण करण्यासाठी नक्कीच मदत करेल असं ती मनामध्ये विचार करत असते. आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ऑफिसमध्ये त्यांच्यासमोर लावलेली असते आणि त्या मूर्तीकडे आपलं ती पाहत असते आणि मनामधून आनंदून गेलेले असते. तेवढ्यातच आता इथं तिला फोन ताराचा. ताराचा फोन आल्यानंतर तिकडून तारा बोलते Savali तुला कळतं का तू काय केलं आहेस? आता ना सोहम बोलला आहे की आता रेकॉर्डिंग करायचं आहे, आईचाही फोन आला होता की उद्यापासून आपल्याला कंपल्सरी दोघींना रियाजला यायचं आहे, आता काय करायचं सांग बघू, आता तू कसं हे करणार आहे सगळं मॅनेज मला माहीत नाही, तुझं तू बघायचं, तुझा विठ्ठल तुझ्या कशा पाठीशी राहतोय हे तू बघ, मला आता काही सांगू नको असं सावलीवरतीच बडबडत असते. तर Savali बोलते हो तारा मॅडम असं कसं बोलताय तुम्ही, आता मी ऑफिसच्या वेळेमध्ये कशी येऊ, आता ऑफिसचं टायमिंग कसं मी मॅनेज करू?
तर यावरती तारा बोलते, हा तुझा प्रश्न आहे, तू मला सांगू नको, हे तुझं तू ठरव. तुला हा विचार आधी जॉईन आधी कंपनी जॉईन करायच्या आधी का नाहीस केलास गं तू, असं बोलत असते तिला फोनवरती. इकडे आपण पाहतो ऐश्वर्या मात्र आता नीला इम्प्रेस करायचा प्रयत्न केला, ते काय झालं नाही. आता आले हे साप सासरे बुवांच्याकडे. आपले बाबा बसलेले असतात पेपर वाचत टेबलवरती. तर यावरती ऐश्वर्या बोलते, डॅडी तुम्हाला मी चहा आणून देऊ का, कॉफी आणून देऊ का? तर ते बोलतात नको. नंतर बोलते, मग तुम्हाला ब्रेकफास्ट आणून देऊ का, ब्रेकफास्ट हवा आहे का तुम्हाला? कारण की ऐश्वर्याने मनामध्ये विचार केलेला असतो का आता आपल्याला शांत बसून चालणार नाही, एका एकाला तर आपल्याला मनामध्ये घर करायला लावायला पाहिजे, म्हणून आता आले ती बाबांच्याकडे. तर यावरती बाबा बोलतात नको, मला ब्रेकफास्ट बी नको आहे. मग म्हणते तुम्हाला गोळ्या आणून देऊ का, तुमच्या टॅबलेट्स आणून देऊ का, ब्रेकफास्ट करून मग घेत्या का तुमच्या टॅबलेट्स? तर यावरती बाबा बोलतात, ऐश्वर्या माझा सकाळी चहा नाश्ता झालेला आहे, सावलीनं माझ्या मला गोळ्या वगैरे देऊन सगळं माझं केलेलं आहे. तर यावरती ऐश्वर्या बोलते, हो का, बरं ठीक आहे, मग मी काय करू, तुमचं काय काम आहे का? तर यावरती बाबा बोलतात, हे बघ माझं व्यवस्थित रुटीन चालू आहे, त्यामध्ये तू काय वगैरे असं करू नको. आणि दुसरी गोष्ट, तुला तिलोत्तमांनी शिक्षा दिलेली आहे, तू मला तुझ्या हातचा चहा पाजून शिक्षा देऊ नको, असं बोलते. मग ही मॅडम आपली रागाने आतमध्ये जाते आणि झाडू घेऊन येते आणि झाडू काढते कशी, नुसतं इकडं आणि तिकडं असं नुसतं झाडू फिरवत असते, ती काय खाली वाकून नीट झाडून काढत नसते. हे बघतात आता बाबा पाठीमागून बघत असतात, बोलतात काय करतेस ऐश्वर्या? तर ऐश्वर्या बोलते काही नाही, घरामध्ये कचरा झाला आहे तो थोडासा काढते. आता माझ्या जागी तर Savali गेली कंपनीमध्ये, आता तिच्या जागी तिच्या हात जागे वाटणीचं काम करते, कोण तर पाहिजेच ना तिच्या वाटणीचं काम करायला, म्हणून करते घरची साफसफाई. तर यावरती बाबा बोलतात, ऐश्वर्या हे टायमिंग नाही झाडून काढायचं, एक नाही झाडून काढायचं, एक फिक्स्ड टायमिंग असतं, कधीही आधीमध्ये कुठल्याही वेळी झाडून काढलं तर घरामध्ये लक्ष्मी येत नाही. तर त्या ऐश्वर्या बोलते, असं पण असतं का? मग कसं आहे ना बाबा, मला माहितीच नाही ना, मी कायम कंपनीमध्येच असायची, घरामध्ये कुठलं कधी काय करायचं काही नाही, मला काहीच माहिती नाही, असं बोलत असते. त्यावरती सारंगचे बाबा बोलतात, बरं मग हे तू का करायला लागलेस, तू तुला असं वाटतं का की तू झाडून वगैरे काढून सावलीची जागा घेऊ शकतेस? तसं नाही ना होणार ऐश्वर्या, तसं नाही होऊ शकत, सावलीची जागा तू अशी घेऊ शकत नाहीस, त्यासाठी तुला नक्कीच प्रयत्न करावे लागतील. तर ते झाडून काढत असताना धुळीनं तिला शिंका येत असतात, कारण की तिनं ते कधी धुळीतलं काम केलेलंच नसतं. तर यावरती ती बोलते, नाही मी प्रयत्न काय ना, मी आता घरी बसून काय करू? तर यावरती बाबा बोलतात, म्हणजे तू ही सगळी कामं तुझा वायफळ वेळ वाया जाऊ नये म्हणून करतेस का?
त्यावरती ती बोलते, काय म्हणजे काय म्हणताय बाबा, मला समजलं नाही. तर यावरती सारंगचे बाबा म्हणतात, चालून दे तुझं, चालून दे, ठीक आहे, मी आता निघतो इथं. असे बोलून तिथून बाबा निघून जातात. आता ही मनामध्ये विचार करत असते, काय करून कसं मी घरातल्यांना इम्प्रेस करू, कसं ह्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये मी स्थान निर्माण करू, मला खरंच समजेना झाले. नक्की कामं तर कुठली करू आणि कसं करू. झालं आता बाबांना इम्प्रेस करायला गेले ते पण झालं नाही, असं आता ऐश्वर्या मनामध्ये विचार करत असते. इकडे आपण पाहतो काय, Savali फोनवर बोलत असताना सारंग पुढं आल्यामुळे ते एकदम दचकली, कारण की ती ताराबरोबर बोलत असते. आणि त्यावरती सारंग बोलतो, काय झालं Savali, का दचकलीस तू एवढी, काय टेन्शन आहे का, काय असलं तर सांग ना मला, मी आहे ना इथं, काय झालं एवढं, तू शांत का झाली आहेस, असं विचारत असताना मध्येच बबलू शेठची एंट्री झालेली आहे. बबलू आल्यामुळे त्यांचं ते कन्व्हर्सेशन मध्येच थांबतं आणि बबलू बोलतो, सारंग दादा हे घे सही करून दे. मग तो लगेच पटकन सही करून देतो. मग बबलू बोलतो, अजून काय आहे का, तुम्हाला फाईल वगैरे काय देणार आहेस का किरणला द्यायला? तर सारंग बोलतो, मी कुठं तू काय फाईल देणार आहे, नाही तू मला असं वाटते ना तू काय तर देणार आहेस म्हणणार आहेस, जा किरणकडून, किरणकडून सही कागदपत्र घेऊन ये. तर सारंग मला एक गोष्ट लक्षात ठेव, असं कुठलंही काम मला आठवत नाही, आणि जर असं कुठलं काय काम असतं तर मी तुला फोन करून बोलून घेतो ना, असं कशाला मी तुला सांगेन, मला असं काय आठवत नाही. तर बबलू बोलतो, नाही मला असं वाटतंय ना असं काही तर काम आहे. तर यावरती बोलतो, असं काही नाही, तुला खूप काय वाटेल, तुला खूप काही आठवतं, खूप काही इमॅजिनेशन होतं, तसं काही नाही, माझं काम असेल तेव्हा मी तुला सांगतो, आता असं काही नाही, कुठलीही गोष्ट किरणला जाऊन द्यायची नाही, तू जा तुझ्या कामावरती, असं बोलून तिथून बबलूला हाकलून लावतं.
यावरती सारंग.
आजचा एपिसोड इथेच संपतो.